हे जे शेंडा आहे सुतळीने याला आकारात बांधलेला बघायला मिळतो. आणि या साईडला आपण इथं जे झाड आहे याचं जे मेन शेंड आहे तोडलेलं आहे. थोडं कॅमेरा जवळ घे. आता बघू शकता या ठिकाणी जे आहे हे जे मेन शेंड आहे वर येणार हे आपण डायरेक्ट तोडून टाकलेलं आहे. आणि तोडल्यानंतर काय झालं, आता हे जे साईडच्या फळफांद्या हे डायरेक्ट अशा वर येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो महत्वाचं आहे, आता हे साईडच्या फळफांद्या वर काय येत आहेत, कारण शेंड्याचा किंवा वर येणारे या फांद्याचा, पानाचा आणि सूर्यप्रकाशाचं खूप मोठं घनिष्ठ नातं असते. जसं की आपल्या सूर्यावर बघा एखादा ढग असला की बघा आपल्या शेतात जे पान आहे ते डायरेक्ट असे टवकऱ्यासारखे सूर्याकडे बघतात, म्हणजेच सूर्य कुठं आहे हे बघण्यासाठी हे डायरेक्ट पानं असे हे होतात, टवकरल्यासारखे होतात. तर याच्यामध्ये बघा आपण सुरुवातीला जे एल आकार सांगतो शेतकऱ्यांना, आता हे एल आकारात बांधलेलं आहे. आता एल आकारात बांधल्यानंतर याचं जे टोक आहे बघू शकता, सुरुवातीला काय झालं, एल झाल्यानंतर याचं झेड झालं, म्हणजे जिथून बघा याची जाडी जी आहे, आता सुतळी मी सोडतो थोडी, हे बघा सुतळी सोडायची नाही आपल्याला, पण याची जी जाडी आहे बघा इथून जाड झाली, इथून इथून बारीक होते. म्हणजे आता येथे येणाऱ्या फळफांद्यातलं अंतर फक्त दोन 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 बोट आपल्याला वर बघायला मिळेल. तर आता दोन्हीमध्ये जे फरक आहे त्याचे सुद्धा आपण इथं बघूया, दोन्हीमध्ये काय फरक राहतो. आता बरेच शेतकऱ्यांना आपण सांगतो का शेंडा बांधणे हे सहज शक्य वाटत नाही किंवा लेबरच्या मुळे शक्य पण नाही. तर जास्त क्षेत्रात न करता आपण एकरभर 2 एकर जर केलं तर आपल्याला याचा अनुभव बघायला मिळेल. आता याला जे फांदे आहेत बघा, हे मुख्य फळफांदी आहे, हे मुख्य फळफांदी आहे आणि या साईडच्या फळफांदी याला आले तर समजा इकून आहे, इकून आहे, इकून आहे. पण याचे जे फांद्या आहेत बघा, याला पण हे साईडच्या याला जर आपण मोजतो म्हटलं आज पात्या बोंड, तर आता बघा एक, आता नवीन इथे 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. पलीकडे मग
12. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
14 15, हा 15 म्हणजे दोनच फांद्याला 15 आहेत. हे मुख्य फळफांदी आहे.
15.
तर आता याची ही मुख्य फळफांदी आहे, तर याला याचा वरचा जे स्पीड आहे बंद झाला, पण इथून इकडे त्याला 20-25 फळफांद्या लागतील.
हो,
म्हणजे याला 10 जरी म्हटलं तर 20 फांद्या म्हटलं 200 बोंड याला इथून बांधले तिथूनच लागते, पण याला तारबा म्हणून बांधायला लागते समजा.
200 बोंडे वरीच लागणार.
कोणतं गाव? बापरे. फुट.